कंत्राटदार अदानी असो का कोणी असो, कंत्राटदाराच्या नावावर राजकारण करणारा पहिला महाभाग हा उद्धवजीच्या रूपाने आपण बघितला. की सज्जाद नोमानी यांनी व्हिडिओ जे वोट जिहाद हा उल्लेख करून त्यापुढे सिपासालार कोण याचा उल्लेख केलाय, त्या नेत्यांनी समोर यावं.
विधानसभा निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक आहेत आणि या निमित्ताने आज आपण आलो आहोत वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघात. आपल्यासोबत आहेत मुंबई भाजपचे अध्यक्ष आणि वांद्रे पश्चिम विधानसभेचे उमेदवार आशिष शेलारजी. सर नमस्कार, mahamtb मध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सर, ॲक्च्युली माझा पहिला प्रश्न असा आहे की तुमच्या सोशल मीडियावरच्या कवितांची बरीच चर्चा असते, तुम्ही त्यातून अगदी अचूक निशाणा साधत असता विरोधकांवर, तर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की या कविता तुमच्या स्वरचित असतात की कसं?
मुळामध्ये मी एक उत्कृष्ट वाचक आहे असं मी म्हणेन आणि वकील असल्यामुळे निरीक्षक पण आहे. मी मराठी शाळेत शिकलो याचा मला अभिमान आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टींना मला सहज सुचतातही, त्या मी मांडतोही. अंतिम स्वरूप द्यायला त्याला काही माझ्या मित्रांशी आवश्यक असेल त्यावेळेला बोलतो, पण सर्वसाधारणपणे सर्व कविता या माझ्याच असतात.
म्हणजे जर आज तुम्ही पॉलिटिशियन नसता तर उत्तम कवी असता असं म्हणायला हरकत नाही.
मला वाटतं मी जे आहे ते उत्तम आहे आणि ते उत्तम पद्धतीने मी काम करावं अशी माझ्या मतदारांची अपेक्षा आहे, माझ्या पक्षाची अपेक्षा आहे, माझ्या आईवडिलांची अपेक्षा आहे, समाजाची अपेक्षा आहे आणि माझी स्वतःची सुद्धा आहे. आणि त्यामुळे ते उत्कृष्ट करताना त्यात काय काय अजून लागेल, काय काय गोष्टी अजून अधिकच्या केल्या तर आपलं काम अधिक उत्कृष्ट पद्धतीने आपण पोहोचवू, त्या सगळ्याचा प्रयत्न मी करत असतो.
सर, निवडणुकीला अवघे 4 दिवस शिल्लक आहेत आणि तुमच्या प्रचाराची इतरांपेक्षा पद्धत जरा वेगळी आहे, म्हणजे तुम्ही अगदी ग्राउंड लेवलला जाऊन मतदारांशी कनेक्ट होत आहात, तर काय वाटतं, कसा प्रतिसाद आहे मतदारांचा?
आणि मुळामध्ये यावेळेला मतदारांनी मन माझ्या मतदारसंघापुरतं सांगायचं झालं तर बनवलेलं आहे. मी माझा मतदारसंघ सोडून सुद्धा अन्य मतदारसंघातही गेलेलो आहे. संपूर्णतः मुंबईत मी पाहिलंय तर मतदारांनी आता मुद्द्यांवर मतदान करायचं ठरवलं आहे, विषयांना समजून घ्यायचं ठरवलं आहे, फेक नरेटिव्ह पासून लांब राहायचं ठरवलं आहे, प्रत्यक्षात कोण काय म्हणतंय आणि त्याची पार्श्वभूमी काय हे समजून घ्यायचं ठरवलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर लक्षात येत आहे की भाजप आणि महायुती आमचे कार्यकर्ते खालपर्यंत जाऊन जे काम करत आहेत आणि सरकारने 2.5 वर्षात केलेलं काम, शिंदे साहेब, फडणवीस साहेब, पवार साहेब आणि त्या तुलनेत 2.5 वर्ष अगोदर उद्धवजींनी केलेली स्थगिती, या सगळ्यांमधना जनतेच्या मनामध्ये पूर्णपणे आता स्पष्टता आली आहे की उद्धवजी, शरद पवार किंवा काँग्रेस यांना मत देणं याचा अर्थ विकासाला कुठेतरी थांबवणं आहे. आणि म्हणून जनतेशी संवाद साधला की त्यांची प्रतिक्रिया स्पष्ट दिसते आणि ती मला या मतदारसंघात सुद्धा दिसते की मोठ्या प्रमाणात प्रो इन्कम्बन्सी म्हणजे आता असलेल्या आमदाराबद्दल म्हणजे माझ्याबद्दल प्रचंड मोठी विश्वासार्हतेची लाट मला या ठिकाणी दिसते आहे.
सर, कालच तुम्ही सज्जाद नोमानी यांचा एक व्हिडिओ ट्विट केलाय, यात त्यांनी आमचा निशाणा महाराष्ट्र नसून दिल्ली आहे असं थेट म्हटलंय, तर यावर काय सांगाल?
स्पष्टच आहे, सज्जाद नोमानी यांचा मी व्हिडिओ टाकला आणि काव काव डराव डराव करणारे सगळे ओरडायला लागले. ते माझ्या या प्रश्नाचं उत्तरच देत नाहीयेत की सज्जाद नोमानी यांनी व्हिडिओ जे वोट जिहाद हा उल्लेख करून त्यापुढे सिपासालार कोण याचा उल्लेख केलाय, त्या नेत्यांनी समोर यावं, त्यांनी म्हणावं या वोट जिहादचा आमचा विरोध आहे वोट जिहादला. जे आम्हाला सांगू पाहतायत ना की तुम्ही वोट जिहाद बोलू नका, त्यांनी आता वेळ आली आहे की स्वतः त्या तत्वावर उभं राहून निवडणूक आयोगाकडे, पोलिसांकडे, कुठल्याही यंत्रणांकडे जाऊन या सज्जाद नोमानी यांची तक्रार करायला पाहिजे आणि सांगायला पाहिजे वोट जिहादचा मुद्दा उपस्थित करतायत, आम्हाला हे मान्य नाही, यांच्यावर कारवाई करा. आणि त्या नेत्यांना, पवारसाहेब असेल, उद्धवजी असतील, Nana Patole असतील, यांना जर त्यांचं नाव घेतल्याबद्दल जर आक्षेप असेल तर माझ्यावर किंवा नोमानी यांच्यापैकी कोणावर तरी काहीतरी भूमिका घेऊन त्यांनी मत मांडलं पाहिजे. ते मत मांडत नाही याचा अर्थ त्यांना सोयीस्कररित्या एका अल्पसंख्याक समाजाच्या मतांसाठी नोमानींच्या या म्हणण्याचा उपयोगही करून घ्यायचा आहे आणि माझ्या व्हिडिओवर कावकाव डराव डराव दाखवून त्यांची इकोसिस्टीम आता गप्प आहे. आता निखिल वागळे बोलत नाही आहेत, आता आसिम सरोदे बोलत नाही आहेत, आता विश्वंभर चौधरी बोलत नाही आहेत, आता योगेंद्र यादव बोलत नाही आहेत, आता त्यांची जी अन्य गँग आहे ती बोलायला तयार नाही आहे. कारण यांचा आता पूर्णपणे चेहरा स्पष्ट बुरखा फाटून समोर आलेला आहे.
सर, लोकसभेला वोट जिहाद झाल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आला होता, तर काय वाटतं विधानसभेलाही याचं काही नुकसान होणार का आणि हा रोखण्यासाठी भाजपची काय स्ट्रॅटेजी आहे?
बघा, मुळामध्ये मतदार हुशार आहे. आम्ही मुस्लिम मतदारांनाही म्हणतो की आता वेळ आली आहे की पुढच्या पिढीला आमच्या मुंबईच्या राज्याच्या येणाऱ्या कुठल्याही वर्गाच्या, धर्माच्या, भाषेच्या असोत, त्यांना विकासाच्या बरोबर आपल्याला आणावं लागेल. कारण आपल्याला आपलं राज्य हे प्रगत राज्य जे आहे, हे देशात नंबर 1चं राज्य असलं तरी आपल्याला नवनवीन उंची अजून गाठायची आहे. आणि म्हणून एका कद्रू छोट्या मानसिकतेतून अपील करणाऱ्या नेतृत्वाला झुगारलं पाहिजे आणि विकासाबरोबर आपल्या राज्याबरोबर आपल्या पुढच्या पिढीच्या काय म्हणू त्याला हातामध्ये अशा गोष्टी मिळायला पाहिजेत की तो येणाऱ्या शतकामध्ये जगातल्या सगळ्या गोष्टींशी स्पर्धा करू शकेल आणि त्या पद्धतीचं काम मुसलमान मतदारांनी सुद्धा करावं. आणि ते जर करणार नसतील तर या वोट जिहादला मतांच्या धर्मयुद्धातून प्रतिक्रिया मिळणार.
सर, महायुतीच्या कार्यकाळात विशेषतः मुंबईत अनेक विकास कामं झालीत आणि अजूनही सुरू आहेत. कोस्टल रोड, अटल सेतू असे अनेक प्रकल्प उदयास आले. पण मुंबईत सध्या, संपूर्ण मुंबईतच सध्या वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न आहे. तर यापासून मुंबईकरांना कधीपर्यंत दिलासा मिळणार?
आणि खरं तर तोच महत्वाचा प्रश्न आहे. आणि वाहतुकीच्या ताणातणावातून नागरिकांना सुटका मिळावी म्हणून मुंबईच्या उपनगरीय रेल्वेच्या डब्यांची संख्या वाढली, म्हणून भाजपच्या राज्यामध्ये त्या डब्यांचा आकार, रचना बदलली. येणाऱ्या आमच्या प्रवाशांना उभं राहता यावं, त्या ठिकाणी योग्य पद्धतीने सेवा सुविधा मिळाव्या, त्रास होऊ नये म्हणून एस्केलेटर, लिफ्ट या सगळ्या गोष्टी बसल्या. तरीही प्रवासी संख्या आता कुठेतरी डायव्हर्ट केली पाहिजे म्हणून मेट्रोचे नवनव रूट टप्प्याटप्प्याने सुरू झाले. या सगळ्यातना रस्त्यावर चालणारं ट्रॅफिक हे प्रदूषण आवाजाचंही करतंय आणि हवेचंही करतंय, म्हणून रिंग रूट म्हणून कोस्टल रोड असो, अटल सेतू असो, बांद्रा वर्सोवा असो वा पुढे मालाड मार्वे मीरा रोडपर्यंतच्या कामाच्या टेंडर्स निघाल्या. एक्झिस्टिंग हायवे एक्सप्रेसवेवरना सुद्धा जलद गतीने लोकांना जाता यावं म्हणून तिथेही मेट्रो आणि तिथे पुन्हा पूल, ईस्ट टू वेस्ट कॉरिडॉर. मला वाटतं हे सगळं चित्र पूर्ण स्पष्ट व्हायला आपण ज्या गतीने काम करतोय तर भाजप सेना महायुती किंवा ही भाजप सेना रिपाई आणि राष्ट्रवादी महायुती ही पुढच्या 5 वर्षामध्ये त्याचा भरीव दिलासा मुंबईकरांना देईल.
धारावी पुनर्विकासाचा मुद्दा केवळ राज्यातच नाही तर अख्ख्या देशभरात गाजतोय. महाविकास आघाडी आणि विशेषतः उबाठा गटाकडून असा आरोप करण्यात येतोय की मुंबई ही अदानींच्या नावावर केली जाते. तर यात काही तथ्य आहे असं तुम्हाला वाटतं का?
मुळात हा मुद्दा लोकांच्या दृष्टीने विरोध करणं चुकीचं आहे, अशासाठी असतोय. कंत्राटदार अदानी असो का कोणी असो, कंत्राटदाराच्या नावावर राजकारण करणारा पहिला महाभाग हा उद्धवजीच्या रूपाने आपण बघितला. आवश्यकता काय आहे की मुंबईचं सुनियोजित विकास कसा होईल. 437 स्क्वेअर किलोमीटरच्या मुंबईतील 530 एकरमध्ये असलेल्या धारावीचा पुनर्विकास झाला, तो नियोजन पूर्ण झाला तर मुंबई नियोजनाच्या विकासाची गती वाढेल. त्याला विरोध करून काय मिळणार आहे? केवळ अदानी करतोय म्हणून. पण अदानीला सिलेक्ट होणार टेंडर त्यांनीच बनवलंय उद्धवजींनी, आणि त्यामुळे चोराच्या उलट्या बोंबा हे उद्धवजींचं सध्या कारोबार चालू आहे.
वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी पुढील 5 वर्षांचं तुमचं विजन काय?
पूर्ण विजन रेडी आहे. या निवडणुकीत झालेल्या सगळ्या छोट्या छोट्या आणि महत्वाच्या आणि सभा आणि बैठकांमध्ये ते जनतेसमोर मी मांडतो आहे. त्याच्यात जनतेची सहभागिता आणि जनतेच्या सूचना यांचा वाव ठेवून त्याचं डॉक्युमेंटेशन निवडणुकीनंतर मी रिलीज करेन.
धन्यवाद सर mahamtbशी संवाद साधण्याबद्दल आणि तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
वांद्रे पश्चिम विधानसभेसाठी पूर्ण विकासाचं विजन तयार करून आशिष शेलारजी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन योगेश कुंभारसह मी अवंती भोयर, mahamtb.